उरी इथल्या लष्करी तळाच्या मुख्यालयावर काल झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात सरकारनं ठोस पावलं उचलण्याची गरज समाजाच्या सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. या अनुषंगानं सरकारपुढची आव्हानं आणि सरकारची भूमिका तसंच सरकार आणि लष्कर यांचा गुप्तचर यंत्रणेशी असलेला ताळमेळ याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी निवृत्त विंग कमांडर शशीकांत कोप्पीकर हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आणि उरी हल्ल्यामध्ये जे शहीद झालेले आहेत त्यांना आपण आधी आदरांजली वाहूया, श्रद्धांजली अर्पण करूया. अत्यंत दुःखद अशी घटना आणि हे वारंवार घडत चाललेलं आहे की आपले जवानांना बलिदान द्यायला लागत आहे. ह्या सगळ्यांच्या विषयी ना प्रचंड संताप अक्षरशः सामान्य जनतेच्या मनात सुद्धा आहे.
खरं,
काय करायला पाहिजे आणि प्रत्येकाला असं वाटते की आपण उठून आक्रमण करायला पाहिजे, कितपत योग्य, आपलं आपलं म्हणणं काय, या सगळ्या गोष्टीकडे आपण कसं बघता?
आक्रमण या शब्दाची व्याख्या समजून घेणं अधिक गरजेचं आहे.
हां,
आपली प्रतिक्रिया जी असेल ती तीन स्तरावर असली पाहिजे.
बर,
एक लष्करी, दुसरी परराष्ट्र धोरणाच्या तर्फे आणि तिसरी आर्थिक. यातल्या लष्करी प्रतिक्रियेचे परिणाम काही दिवसातच दिसून येतील. परराष्ट्रीय धोरणाच्या तर्फे आपण जी प्रतिक्रिया करू त्याचे परिणाम दिसायला काही आठवडे जातील, कदाचित काही महिनेही.
बर,
आणि आर्थिक प्रतिक्रिया जी आपण करू त्याचे परिणाम दिसायला कदाचित महिने नाही तर वर्षही दिसतील. पण धीर न सोडता ह्या तिन्ही स्तरावर आपण आपली प्रतिक्रिया आणि आपलं धोरण व्यक्त केलं पाहिजे.
म्हणजे नेमकं काय करायला पाहिजे की जेव्हा आपल्याला माहिती आहे की हे आपल्या शेजारच्या देशांनीच हे सगळं केलेलं आहे आणि तरीही आपण काही करत नाही, अशी एक प्रकारची भावना निर्माण होते आहे का? काय करायला पाहिजे?
जनतेमध्ये जर अशी भावना निर्माण झाली तर ते साहजिक आहे, कारण लष्करातल्या बऱ्याचशा क्रिया प्रतिक्रिया ज्या असतात त्यांना फारशी प्रसिद्धी दिली जात नाही आणि बहुतेक वेळा ते योग्यच आहे. त्यामुळे आपण काहीच करत नाही हे बरोबर नाही आहे. पण हेही खरं आहे की जे आपण आतापर्यंत करत आलो ते पुरेसं आहे असं दिसून येत नाहीये.
म्हणजे काय म्हणते,
आणि आपण प्रतिक्रिया करतोय त्याच्याऐवजी आपण आपण होऊन काही क्रिया किंवा काही उपाय आपण होऊन करतो का हे पाहिलं पाहिजे.
हं. हं. हं.
आणि हे फक्त पाकिस्तानलाच नाही तर आपल्या जनतेलाही दिसलं पाहिजे. या सगळ्याचं आपण बरोबर काय करतोय ह्याचं संपूर्ण विश्लेषण करण्याची गरज नाही, ते एक लष्करी गुपित असतं. पण तशी क्रिया झाल्यावर तरी ते नेमकं काय केलं, कशासाठी केलं आणि त्याने काय साध्य झालं याची प्रसिद्धी जरूर झाली पाहिजे.
हं. पण म्हणजे आता धडक कारवाई शक्य नाही का? म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये युद्धाच्या सगळ्याच कल्पना बदललेल्या आहेत म्हणा, किंवा हा जो कालचा हल्ला झालेला आहे हे युद्ध भडकण्याची चिन्ह आहेत, युद्ध होऊ शकतं याच्यामुळे?
आत्ता जी लष्करी क्रिया आहे त्याच्यात काही अंशी वाढ जरूर होईल, पण त्याचा अर्थ संपूर्णपणे युद्ध सुरू होईल असा नाही आहे. तज्ज्ञांच्या मते युद्धाच्या तीन वेगवेगळ्या स्तरावर असू असू शकतं.
युद्ध करतं.
एक तर कोव्हर्ट म्हणतात त्याला, जे आता चालले, म्हणजे प्रत्यक्ष जो युद्ध करतोय तो मागे राहतो आणि दुसऱ्या कोणाला तरी पुढे सरकवून ते युद्ध करतो, ते आतंकवादी आहेत.
बर, युद्ध करायचं.
दुसरा स्तर म्हणजे ज्याला इंग्रजीत लिमिटेड वॉर म्हणतात, म्हणजे ज्या युद्धात अण्वस्त्रांचा वापर केला जात नाही. आणि तिसरा म्हणजे अण्वस्त्रांचा वापर कर
अण्वस्त्रांचं शक्य आहे हे? अण्वस्त्रांचं
अण्वस्त्रांचा उपयोग होणं हे जवळजवळ अशक्य आहे, कारण अण्वस्त्र युद्धात एक तत्व सर्वतोपरी मान्य केलं गेलं आहे, ते ज्याला इंग्रजीत म्युच्युअली अश्युअर्ड डिस्ट्रक्शन म्हणतात, मॅड.
हं बर बर बर
आणि त्या तत्वाप्रकारे दोन्ही पक्षांना ही जाणीव असते की आपण जर अण्वस्त्र युद्ध सुरू केलं तर त्याच्या प्रतिक्रियेत आपलं काय होईल, किती नुकसान होईल, सर्वनाश होईल, आणि त्यामुळे आपण असं काही करणं हे कितपत योग्य आहे ह्याची जाणीव सर्वांना असते.
हं बर हं किती नुकसान होऊ शकतो. हं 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 हं
आणि ती पाकिस्तानसारख्या काहीशा वेडेपणाने वागणाऱ्या राष्ट्राला पण ते कळतं आणि त्यामुळे तसं होणं फारसं शक्य नाही आहे.
हं हं मग आता आंतरराष्ट्रीय पातळीवर ह्या सगळ्या हल्ल्याचं नेमकं काय? आता आपण बघितलं तर सगळे जणांनी म्हणजे या हल्ल्याचा निषेध तर केलेला आहे सगळ्यांनी. काय सांगू शकता म्हणजे याच्यामध्ये तुमचे आडाखे काय आहेत, कोणी काय नेमकी नोंदवलेली आहे प्रतिक्रिया?
संयुक्त राष्ट्र त्यांची प्रतिक्रिया आपण सांगितलीच आहे.
हो.
अमेरिकेने पाकिस्तानचा उल्लेख न करता फक्त भारताचा उल्लेख करून आपण भारताच्या बाजूने आहोत
हं हं
असं मत व्यक्त केलं आहे.
हं हं
युरोप आणि इतर बरीच राष्ट्र, अफगाणिस्तान, बांगलादेश यांनी पण असंच मत व्यक्त केलं आहे.
हं हं
बऱ्याच जणांनी निषेध केलाय, पण मी असं सांगू इच्छितो की रशिया आणि चायना यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्याची आपण विशेष नोंद घेतली पाहिजे.
बर बर
रशियन सैन्य आणि पाकिस्तानी सैन्य यांची एक संयुक्त कवायत पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये होणार होती, ते रशियाने कॅन्सल केलंय.
बर बर बर
चीन साधारणपणे पाकिस्तानच्या बाजूने बोलतं, पण यावेळी त्यांनी बरीच सावध भूमिका घेतली आहे.
हो. हं.
त्यांनी जे शब्द वापरले आहेत त्याच्याकडे नीट लक्ष देण्याची गरज आहे. त्यांनी असं म्हटलंय की आपल्याला या हल्ल्यामुळे बराच धक्का बसलाय. धक्का हा शब्द वापरलाय त्यांनी. आणि त्यांचा ह्याच्यात काय इंटरेस्ट आहे हेही त्यांनी दाखवून दिलंय, जेव्हा त्यांनी असं म्हटलंय की चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे तो इथल्या सर्व राष्ट्रासाठी फलदायक आहे आणि त्यामुळे इथल्या सर्व राष्ट्रांचं सहकार्य त्याच्यासाठी जरुरी आहे आणि असं काही होणं की ज्यामुळे ह्याला नुकसान पोचेल असं कुठल्याही राष्ट्रांनी काही करू नये म्हणून.
हं. बर हं. बर हं. हं. हं.
म्हणजे त्याच्यातनं त्यांनी पाकिस्तानला हा एक अप्रत्यक्षपणे संदेश दिलेला आहे.
मग आता या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच भारत प्रतिक्रिया नोंदवत असतं का, काय असतं नेमकं?
हो, सध्या जर एकंदर आंतरराष्ट्रीय राजकारण पाहिलं तर या सगळ्याची नोंद घ्यावीच लागेल.
हं.
ग्लोबलायझेशन हे फक्त आर्थिकदृष्ट्याच झालेलं नाही आहे, राजकारणाच्या दृष्टीनेही झालेलं आहे आणि एका जागी जे काय होतं त्याचे पडसाद खूप दूर दूरवर येऊ शकतात आणि त्यामुळे याची नोंद घेतलीच पाहिजे.
पण मग आता याची पुढचा टप्पा नेमका काय असेल आता?
ह्याचा पुढचा टप्पा राजकीय दृष्टीने म्हणजे जी राष्ट्र आता आपल्या बाजूने मत व्यक्त करत आहेत
हं. त्यांना एकत्र आणणं.
त्यांना एकत्र आणायचं आणि ह्यापुढे जी आपल्याकडनं लष्करी कारवाई होईल किंवा जी आर्थिक कारवाई होईल त्याच्यासाठी ते आपल्या बाजूने बोलतील आणि आपलं सहकार्य करतील अशा दृष्टीने आपण वाटचाल केली पाहिजे.
हं. बर हं. हं. पण हे करत असताना आपण धडक आक्रमण, म्हणजे आता तसं लष्कर सूत्रांनी सांगितलंच आहे की आम्ही कधी करू ते आम्ही सांगणार नाही, तो आमचा अधिकार आहे, ती शक्यता कितपत आहे?
ती शक्यता अगदी दाट आहे.
बर
कधीतरी अशी प्रतिक्रिया होणारच, पण ती नेमकी कुठे, नेमकी कुठल्या प्रकारची आणि कशी हे आपल्याला इतक्यात कळणार नाही आणि हे आपण कोणी विचारू पण नाही. हे नेहमीच गुप्त राहिलं पाहिजे. पण मी आधी म्हटलं तसं एकदाही झाली की तेव्हा मात्र जनतेला आणि आंतरराष्ट्रीय समुदायाला ह्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे की हे आम्ही का केलं, कसं केलं आणि कुठे केलं आणि ह्याच्यामुळे आपलं काय साध्य झालं, हे खास करून आपल्या भारतीय जनतेला समजावलं गेलं पाहिजेच.
हं. हं. पण आता आज जनतेच्या मनात जो एक चीड आहे, एक संताप आहे, तर तुम्ही त्यांना काय आवाहन कराल? म्हणजे हे सगळं तुम्ही विस्तृत विवेचन केलं, त्याच्यामुळे कुठेतरी लक्षात आलं असेल की ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीचा वरचा पण विचार करायला पाहिजे, एक राजकारण आहे, आर्थिक कारण, अर्थकारण सुद्धा आहे. तर सामान्य जनतेने कशी शांती ठेवावी, थोडक्यात काय सांगा?
सामान्य जनतेने हे समजून घ्यावं की आणि संयम ठेवावा की आपलं जे नेतृत्व आहे ते योग्य दिशेने वाटचाल करते.
नेतृत्वावर विश्वास ठेवावा म्हणजे.
नेतृत्वावर विश्वास ठेवावा आणि कधीतरी आणि योग्य वेळी
हं. हं.
सर्व बाबींचा विचार करून ह्या सगळ्यावर उपाय करतीलच ह्याच्यावर विश्वास ठेवावा.
हं. हा विश्वास. खरंच आपण इथे आलात आणि खूप छान शब्दामध्ये आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात, त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद.
नमस्कार.